वेगाचा शेवट सर्जाच्या मैदानात आताच आगमन झाले. पटपट पटपट चला बघा. माईक लावू का?
लावा.
पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा मैदानात आलाय बघा. आणि आज आपल्याला तो पालवे साहेबांच्या नंद्यासोबत दिसणार आहे. सर्जा सर्जा सर्जा.
काय टाकू? पहिलवान टाकतो.
सर्जा.
का नाही? काय टाकले? एका शेवट काय मारले पहिलवान.
नमस्कार मित्रांनो, चांगभले चॅनलमध्ये.
हे वेगाचा शेवट सर्जा मैदानात आत्ताच आगमन झाले आणि आज आपल्याला तो PSI Palve साहेबांच्या नांद्यासोबत पळताना दिसणार आहे. 44 झाले डायरेक्ट. द्या माईक काढा त्यातला. चला शंभूवर आपण थोडंसं बोलायचं का?
कुठे या?
बॅगमध्येच आहे, बॅगमध्ये. वेगाचा शेवट सर्जा आत्ताच खाली घेतलाय, पाणी बिणी करायचं चाललंय.
वाघाव कुठं आहे रे वाघाव?
पहिल्या जायच्यात असं
ते कुठला वाघावचा? कुठला आलाय? ठीक आहे, तिथं आलाय की कुठला वाघावचा?
निशान नाही. सर्जा या, चला इकडून त्या साईडने हो या इकडे. सर्जा पहिल्या त्याच्यात असं. हा माईक बघून घ्या. वेगाचा शेवट सर्जा. बोलू का ते शंभूवर?
बोला की.
वेगाचा शेवट सर्जा घेऊन आलेत आणि त्यांचे वडील पैलवान अभिजित भैया पवार हे देखील आलेत. आता सर्जाचे तयारी चालली, त्यामुळं सध्या आपण बघू काय म्हणतात. विशाल, द्यायचा का शंभूला आवाज? हम्म? हम्म. वेगाचा शेवट सर्जा. शंभूवर बोलू का?
कोण चाललंय काम?
शंभू, चला परत एकदा बघू. तयारी चालली, आपण 2 मिनिटं त्यांच्यावर बोलू, काय म्हणतात बघू. कंटिन्यू दोन मैदानात मान करेना आता.